झोपतात, यांचं घर कसं होणार, झोपून दिवस काढतात. अरे बापरे,
तर हे बघा, सर्व मसाल्याच्या गोणी आपण रिक्षामध्ये भरलेले आहेत.
हिचे नादी लागून मला काम नाही होणार ना. नाही काय काम हूं काय हूं. बघा, तुम्हाला असं वाटलं की न्यूचा न्यू आहे तुमचा गॅस.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तयार झालेला आहे. जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे, या बुधवारी मसाला तयार होणार आहे. नमस्कार सर्वांना, जसं तुम्हाला आम्ही सांगितलं होतं का आज आपला नवीन मसाला तयार होणार आहे. ऐ, लिचू कशी उडत आली आज, आप- तिला समजलं ना का आपण व्हिडिओ शूट करतोय. जसं तुम्हाला आम्ही सांगितलं होतं का आज आपला नवीन मसाला तयार होणार आहे बुधवारी, तर आज बुधवार आहे. तर हे बघा, सर्व मसाले आता आपण मस्तपैकी गोणीमध्ये पॅक केलेले आहे. सानूला स्कूलमधनं पण घेऊन आलोय. तर सकाळी हे काम करण्यासाठी म्हणजे प्रोसेस जी काही असते ना मसाल्याची, सकाळपासून आम्ही लागलो होतो. आणि बघा वाजले किती, पावणे दोन. आपण काहीतरी साडेनऊला स्टार्ट केला होता ना, तर तीन चार म्हणजे साडेचार तास गेले आम्हाला ही सर्व प्रोसेस करायला. तर हे सर्व मसाले ना आता मी <clears throat> दलाला घेऊन जातो आणि मसाला डायरेक्ट तयार झाला ना का मी तुम्हाला दाखवतो फायनल याचा रिझल्ट. तर हे बघा, सर्व मसाल्याच्या गोणी आपण रिक्षामध्ये भरलेले आहेत. हे बघा, शंभर किलो मसाला. तर आता चला जाऊया, मसाला पटकन दळून येऊया. तर कंटिन्यू राहा.
तर बघा आता हे ना मसाले ग्राइंड करायला घेऊन गेले आणि आता वाजले दोन आणि मी तुम्हाला घराची हालत दाखवते, स्पेशली किचनची. तुम्ही बोलाल बापरे, हे बघा कसं पडलं. आता मला सगळं ए टू झेड क्लीन करायचं आहे. याच्यात जे आपण मसाले गरम करतोय ते टोप आहेत दोन, अजून पण आहेत बघा, मोठावाला पण आहे, मी साईडला ठेवलं सध्या. सगळं क्लीन करून इथे पूर्ण क्लीन करायचं आहे मला अख्खं घर, कारण एवढे बॅग्स असतात आपले मसाल्याचे, मग ते सगळे भरायला लागतात इथून तिथून, पूर्ण घर आपला हे होतोय. तर आता पूर्ण आता मला परत क्लीन करायचं आहे. तर सगळं क्लीन करायला मला किती कमीत कमी चार साडेचार वाजतील आणि तोपर्यंत हे पण येतील. आणि ते लिचू बघा काय करते. लिचू, लिचू बेबी, ए लिचू, हाय लिचू बेबी, साईडच आणू, हाय बाबू, हाय, चल ये लवकर ये मम्माकडे. लिचू चल ये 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 ये, गुड गर्ल, गुड गर्ल. काय करते तू? झोप आली तुला? ती घाबरते, तिला नको डिस्टर्ब करू, खेळू दे तिला. तर चला आता मी सगळं क्लीन करते. मग क्लीन वगैरे झाला ना की मी तुमच्यासोबत बोलते. पूर्ण पसारा झालेला आहे सगळं, आता क्लीन करून घ्यायचं बोललं की थोडंसं मला हे होते, कारण आपण सकाळपासून कामालाच लागले. सगळं क्लीन करते. मग सानूची उद्या ट्रिप आहे, कुठे जाणार आहे तू?
मॉन्टेरिया विलेज.
अच्छा, मोंटेरिया विलेज जाणार का? ठीक आहे, मग तुला फोटोज पण आम्हाला बघायला मिळतील ना तुझ्या स्कूलमधून.
हा,
चल चालेल, मग तू आता एक काम कर, फ्रेश हो, चेंज करून घे. मग मी पटकन काहीतरी आता हे करते.
याला प्रेस करा.
हा प्रेस मी वॉश करते ना पटकन.
नाही
नाही करू शकत?
नाही.
ठीक आहे चालेल, मग राहू दे, मी प्रेस करून देईल. ठीक आहे, तर आता मी सगळं क्लीन करते. मग क्लीन झालं ना की आपण बोलूया. मग तो पण हे पण येतील किती चार साडेचार वाजेपर्यंत येतील हे पण घरात. तर मी जस्ट आंघोळ केली, रेडी झाली, छान असं एकदम फ्रेश वाटायला लागलं. एकदम असं वाटत होतं की कधी मी रेडी होते, कधी आंघोळ वगैरे करते. कारण कसं माहिती आहे का, एकदा सकाळपासून आपण जेव्हा कामाला लागतोय, असं असतं ना की सकाळपासून आपण कामालाच लागलोय उठल्यापासून, मग असं वाटतं की कधी फ्री होणार, एकदम फ्रेश होणार, मग एकदम चांगला वाटतंय. तर आता तुम्हाला मी दाखवते, मला अजून पण खूप सारे काम आहेत. आणि यांचा कॉल पण आलेला की मी निघालोय म्हणून. आता अर्धे पाऊण तासात ते घरी येतील, त्यांच्यासाठी मला गरम पाणी करत ठेवायला लागेल. मग नंतर मी चहा वगैरे करते. कारण आज तुम्ही विश्वास नाही करणार की जेव्हा पण आम्हाला मसाले बनवायचे असतात तेव्हा आम्ही जेवत नाही. सकाळी नाश्ता केला आहे फक्त आणि नारळ पाणी आणलेलं आहे ह्यांनी की आज थोडंसं आपल्याला भरपूर काम आहे तर टाईम नाही मिळणार. तर मी काय विचार केला तरी पण काहीतरी बनवते, पण आत्ता असं झालं आहे की पावणे चार वाजत आले, परत मी काय बनवू, परत कधी खाणार, तर थोडंसं वेट करतोय आपण. हे आले ना की मस्त चहा आणि नाश्ता काहीतरी करते मी छान असा, सोबतच आम्ही दोघे खाणार. आणि सानूला मी खायला वगैरे दिलेला, तिला टिफिन पण सकाळी स्कूलमध्ये दिलेला होता, तर तिचं काहीच टेन्शन नाही आहे की तिला भूक लागली आहे काय पाहिजे. आणि तिला जर खायला काय पाहिजे असेल तर मी काय असेल तर देते तिला बनवून असा, आणि टिफिनसुद्धा देते मी सकाळी, तर ती कशी मग तिचं पोट भरलेलं असते. तर आत्ता मला अजून एक बेडरूमचं काम आहे, मी तुम्हाला दाखवते काय. हे बघा एवढे सारे कपडे आहेत. जेव्हा आपण महाकाल बाबांचे दर्शन घेऊन आलो, मी एकदा सगळे थोडे थोडे करून धुतले, पण धुतल्यानंतर काय झालं की फोल्ड करायचेच राहिले ते. तर आता काय करणार मी पटापट फोल्ड करते. आणि अजून एक काम राहिलं ते लादी पुसायचं. तुम्हाला मी किचन पण दाखवते मी किती क्लीन केलं आहे. आता बघा मी सगळं वॉश बिश करून ठेवलेलं आहे. सानू टीव्हीच बघणार तू? बघा एवढा क्लीन झालाय, फक्त आता एक लादी पुसायची राहिली. आणि किचनमध्ये पण जे एवढे भांडी वगैरे सगळं होते ना ते मी सगळे क्लीन केले. किचन पण आता मला क्लीन करायचं आहे.
तर इथे आता मी मसाला बनवायला आलो होतो चिरनेरला. इथे आपले युट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. रवी पाटील विंधणे.
रवी पाटील विंदने. आपल्याला ओळख दिली का आपल्या व्हिडिओ बघता म्हणून सांगितलं. कशा वाटतात व्हिडिओ मग?
एकदम सुंदर वाटतात बघण्यासारखे.
छान आहेत ना? ओके ओके, thank you, धन्यवाद. खूप छान वाटलं भेटून.
तर मी कपडे फोल्ड करत होते, तर तुम्हाला मी दाखवते बघा. लिचू मला अजिबात सोडत नाही. मम्मा काय करते, मम्माकडे राहायचंय तुला, काय नको शूट करू. किचू घे मम्मा, किचू किचू घे, पटकन घे. नाही घ्यायचा?
कसा तिला असं आहे की मम्मी कपडे काय करू नको, माझ्यासोबत खेळ. तुझ्यासोबत खेळू मी कसं खेळणार मम्मा? काय झाला? ही कोण आहे? कोण आहे क्युटी पाय? कोण आहे? लिचू बेबी आहे. यू किचू खेळू, पण आता मला भरपूर काम आहे. मी पटापट अजून जेवढे कपडे राहिले फोल्ड करते. हिचे नादी लागून मला काम नाही होणार ना. नाही काय काम हू काय हू. जा तू बाहेर जा, दीदीकडे जा जा. जात पण नाही बघा, उतरत पण नाही. उतरली, चले स्टेप अप स्टेप अप. जा बाहेर जा, जा दीदीकडे जा, जा दीदीकडे जा, जा जा. तर बघा आता कुठे गेली आहे लीचू, लीचू बेबी. <laughs> चलो ठीक आहे, मी आता फटाफट माझं काम करून घेते. ह्यांचा यायचा पण टाइम झालाय, काम काही संपत नाहीये. मला असं वाटतं की ना आराम पाहिजे होता, पण आराम काही मिळणार नाहीये. ही बघा, ही मुलगी बघा किती किती मस्ती करते. बघा आता कपडे बिपडे फोल्ड केलेले पाडणार आहे, पॉटी करणार आहे, गंदू गंदू करणार आहे, गंदू गंदू करणार आहे. तू काय काय झाला? तिला कळालं की आपण कॅमेरा ऑन केलाय, मग ती बिलकुल शांत बसत नाहीये. तर बघा मी तुम्हाला सांगितलेलं की चार वाजेपर्यंत हे जस्ट आता आले, पाच मिनिटं अगोदर.
पाच वाजले का?
हा पाच वाजले, मला वाटलं चार वाजता येणार तुम्ही. आणि माझी अजून लादी पुसायची आहेच.
मसाला तयार झाला. मसाला बघा,
बघा आता गरम गरम मसाला प्रोसेस आहे, दिसतच नाहीये.
Sneha laziz घरगुती आगरी स्पेशल मसाला तयार झालेला आहे. जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे, या बुधवारी मसाला तयार होणार आहे. आज बारा तारीख आहे, काल भैरव बाबांची जयंती आहे आणि आज आपला नवीन मसाला तयार झालेला आहे.
हो, आणि हेटर्सना वाटते की फक्त आपण झोपून राहतो दिवसभर.
आ.
हे कोण करते? कंबर तुटली आमची ना.
<laughs> आ, आज आणि आज सकाळीला उठलो ना लवकर, नऊ वाजता उठलो आपण.
आज जास्त दमले मी, काय माहित का आज जास्त हे वाटते, कारण सकाळपासून आपण करतोय. हो, आणि मी हे सांगितलं, आम्ही नाश्ता केला, नाश्त्यामध्ये पण चहा बिस्किट खाल्लाय, काहीच खाल्लेलं नाहीये.
हम्म.
तर हे पण असते.
हा
आता आम्ही ब्लॉग करतोय, डेली ब्लॉग, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते, नाहीतर माहित आहे ना मग आपण असं दाखवतच नाही की आपण जेवलो नाही काय नाही. तर या गोष्टी पण आता तोंड बघा यांचा पण.
हा, तर आज दिवसभर आम्ही जेवलो नाही. तर आता मसाला तर बनवून आला करेक्ट. आपण जे मसाल्याचे पॅकिंग बॉक्स संपले होते ते पण आपण ऑर्डर दिले होते, ते पण करेक्ट आत्ताच आले. तर मी खाली जातो आणि पहिले ते बॉक्स घेऊन येतो वरती.
चालेल घेऊन या. हा तर चला मी तो पण किचन साफ करते.
ओके.
मग चहासोबत काही खायचं का असं नाश्ता बनवू आपण, पोहे बिहे?
हम्म.
हा बघा अजून लादी पुसायची राहिली आहे आणि ते आता मी किचन साफ करायला घेतलेला.
बघ काय.
तर बघा खूप वेळ मला कमेंट्स येतात की तुम्ही किचन कसं क्लीन करताय. तर मी काय करते, जे आपला कुठलाही तुम्ही डिशवॉश लिक्विड असेल तुमच्याकडे तो घ्या, छान असा स्प्रेड करून घ्या गॅसवरती आणि मग असं क्लीन करा. तुमचा गॅस असा वाटतो की न्यूचा न्यू. सांग जवळ ये, जवळ आण ना कॅमेरा. बघा तुम्हाला असं वाटलं की न्यूचा न्यू आहे तुमचा गॅस. फक्त तुम्हाला असं लिक्विडनी पहिले रब करायचे पूर्ण गॅसला. आणि मी हे सगळं बर्नर वगैरे आधीच क्लीन करून घेतलेलं आहे. एवढं काय मी क्लीन करत बसत नाही, फक्त मी गॅसला खूप जास्त क्लीन ठेवते. बघा हे बघा, असं वाटतं ना एकदम चकाचक न्यू, एक पण स्क्रॅच नाही पडला अजून माझ्या गॅसला. आता दोन वर्ष होतील डिसेंबरमध्ये. मस्त आता फडकेशी एकदम क्लीन करून घ्यायचं आपण, कारण जेवढं तुम्ही चांगला लिक्विड यूज करणार ना त्यांनीच एकदम गॅस तुमचा एकदम चकाचक होणार. अजून मी एक दोन वेळा फडक्या क्लीन करून अजून क्लीन करणार आहे. बघा किती साफ झालाय. आणि भिंती वगैरे पण आपण नेहमी क्लीन करत असतो. बघा इथे ऑइलचं वगैरे तुम्हाला एक पण डाग दिसणार नाही, कारण मी कंटिन्यू क्लीन करते. किचन क्लीन झाला की यांसाठी मी एक साईडला पाणी ठेवते आणि चहा ठेवते आणि कांदे पोहे करूया. चला पटकन. पॅकिंग मटेरियल सुद्धा आणलंय, म्हणजे आपण जे बॉक्सेस घेतोय पॅकिंगसाठी ते पण आपण ऑर्डर केलेले आले.
कंजूसपणा कुठेच नाही करायचा, बरोबर ना?
नाही करायचं, बरोबर. पहिले आपण आहे ना पिशवीमध्येच करत होतो, पण ते थोडंसं कधी कधी डॅमेज व्हायचं ना कधी ना कधी.
आणि कसं आहे, आता आपलं नाव झालंय, आपलं ब्रँड आहे मसाला.
ब्रँड आहे, बरोबर.
तर कसं आहे, ज्या जो कोणी आपल्याकडनं मसाला ऑर्डर त्याला पण समजलं पाहिजे का हा बाबा पॅकिंग वगैरे खूप छान देतात ते.
हो
आता आपण रिसेंटली कालच मसाले जे पेंडिंग होते, ज्यांचे ऑर्डर आउट ऑफ स्टॉक झाला, तेव्हा ना तीन चार मसाले ना आपल्याला पिशवीमध्ये पॅक करून द्यावं लागले, बाकी सर्व बॉक्समध्ये गेले, कारण आपला मटेरियल सर्व संपला होता. तर आता पुन्हा ऑर्डर केले. ते बघा बॉक्स बघा एकदा, क्वालिटी बघा, क्वालिटी एक नंबर. आम्ही पॅकिंग मटेरियलवरती पण खूप खर्च करतोय. कसं आहे, ज्या जो कोणी आपल्याकडनं मसाला ऑर्डर करेल तेव्हा स्वतःला वाटला पाहिजे का बाबा ऑनलाईन मध्ये आपल्याजवळ पॅकिंग येतं आणि ऑनलाईन आपण जेव्हा प्रोडक्ट मागवतो ते कसे बॉक्समध्ये येतात, तसं गेलं पाहिजे, बरोबर ना?
हा बरोबर. हो हो
नाव महत्वाचं आहे आपला.
हो. तर मला एक गोष्ट बोलायची आहे, म्हणजे सकाळपासून माझ्या डोक्यात येते, मी असं कधी आता कमेंट तुम्ही बघितलं, आम्ही एवढे बिझी होत की प्रत्येकाला आपण रिप्लाय पण करत नाही आता.
बरोबर. हा,
तर एक दोन कमेंट असे बघायला मिळाले, झोपतात, यांचं घर कसं होणार, झोपून दिवस काढतात. अरे बापरे, आम्ही नवरा बायको एवढी मेहनत करतोय ना, तुम्ही विचार पण नाही करू शकत. आमचे स्नेहा's होमली फूडवाले ब्लॉग्स जाऊन बघा व्हिडिओज, आम्ही दिवसाचे एवढे एवढे ऑर्डर घेतले, परत घरातलं काम केलं आम्ही दोघांनी मिळून, सगळे गोष्टी आम्ही दोघे हँडल करतो.
हम्म,
अजून एक दादांचा कमेंट होता, शंभर किलो मसाला दोघांमध्ये शक्यच नाही. तुम्ही नाही करू शकत शक्य, तुमच्यासाठी शक्य नाही, पण स्नेहा आणि अश्विनसाठी प्रत्येक गोष्टी शक्य आहे.
आम्ही करू शकतो. हा,
आम्ही का जे ठरवलं ना आम्हाला करायचं आहे, काहीही करू शकतो.
आमच्या मागे कोणाचा हात आहे माहितीये का? स्नेहाच्या मागे बघा, स्वयं महाकाल बाबांचा हात आहे.
महाकाल बाबांचा. हो, तर जो पण बाबांचा हात आमचे मागे आहे तो पण आम्हाला एवढी मेहनत करायची एक बोलतो ना, एक स्ट्रेंथ मिळतोय बाबांमुळे, आम्हाला पॉवर मिळतोय.
हा,
आम्ही खूप काम करतोय, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतोय ना, ते नवीन नवीन येतात, काय ना काय बडबड करतात. पण मला एवढंच सांगायचं आहे, कोणाबद्दल कधी कमेंट करतात ना, थोडंसं त्यांचा बॅकग्राऊंड बघा आधी, मग त्याच्यानंतर कमेंट करा, कारण तुम्ही तुमचं कर्म लिहिताय.
हम्म,
आम्ही खूप मेहनत करतो, आम्ही खूप प्रामाणिक आहोत, आम्हाला माहिती आहे आणि आपल्या बाबाला माहिती आहे.
हा, बरोबर.
आपले जे रिअल सबस्क्राईबर त्यांना पण माहिती आहे. आपण आधी खूप वेळ असं दाखवलंय मसाले.
हा,
आम्हाला काय आता तुम्हाला रेसिपी दाखवून तुम्ही आमची कॉपी करायला पाहिजे का? नाही पाहिजे, म्हणून आम्ही तुम्हाला काहीच जास्त दाखवत नाही मसालेबद्दल, तरी आम्ही आज थोडक्यात थोडं थोडं दाखवलाय, कारण ज्यांचे माइंड असतात ना निगेटिव्ह माइंड, त्यांच्या डोक्यात तरी काही जाणार नाहीये, तरी घुसणार नाहीये.
हा बरोबर, घुसायला, हा ते घुसणार नाही तरी.
पण आम्ही थोडासा आमचा प्रयत्न केला की तुमच्यापर्यंत पोहोचवावा की बाबा आम्ही करतोय किती, जेवढे गोष्टी करतोय आम्ही प्रामाणिकपणे करतोय आणि जेवढं सांगतोय ते खरं असते, बस.
हम्म.
अजून
तर फायनली आपला शंभर किलो मसाला तयार झालेला आहे. पॅकिंगसाठी आपलं पॅकिंग मटेरियल आहे तो सुद्धा आलेला आहे. आणि आत्ता काय,
तर आता अजिबात वेट करू नका, फटाफट आपला Sneha laziz masala ऑर्डर करून घ्या. एकदम घरगुती, काहीच बोलतो ना केमिकल नाही, प्रेझर्वेटिव्ह नाही, काहीच नाही, एकदम बोलतो ना सेफ, तुम्ही सेफली वर्ष आणि वर्ष यूज करू शकता आपला मसाला असा.
तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून नवीन स्टॉक, आजची तारीख आहे बारा, आजचा वार आहे बुधवार, आजच नवीन मसाला तयार झालेला आहे. तर हा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअप थ्रूने आमच्याकडनं मसाला ऑर्डर करू शकताय. तुम्ही कॉल करून सुद्धा आमच्याकडनं मसाला, म्हणजे आमच्याशी प्रत्यक्ष बोलून सुद्धा तुम्ही आमच्याकडनं मसाला ऑर्डर करू शकताय. कसं आहे माहिती आहे का, कधी कधी पॉसिबल होतंय आम्हाला बोलायला, पण कधी कधी नाही, कारण आम्ही ब्लॉग शूट करत असतोय, भरपूर बिझी असतो आम्ही.
आम्ही एवढे बिझी आहोत, ब्लॉग शूट करतोय, ते तुम्हाला फक्त एक ब्लॉग दिसतोय पंचवीस वीस मिनिटाचा, पण आम्ही दिवसभर खूप सारे गोष्टी करतोय, इतर ऍक्टिव्हिटीज पण आहेत आपल्या लाईफमध्ये, सानूचा आहे, परत खूप सारे गोष्टी, ते छोटे छोटे पार्टमध्ये तुम्ही आपला ब्लॉग बघताय.
हा हा तर आता भरपूर थकलोय.
चला चला तुम्ही पाणी गरम केला, आंघोळ करा, मग चहा पिऊया सोबत, ठीक आहे?
काय सोबत काय खायला?
पोहे, पोहे बनवते,
पोहे, महाराष्ट्राचे फेमस, इंदोरला पण असतात पोहे.
पण आपला फेवरेट पोहे, फेमस पोहे, ठीक आहे.
हा तर चला आता आंघोळ झाल्यावरती डायरेक्ट बोलूया.
तर आता मी कांदे पोहे बनवते, कारण कसं आम्ही आता काही खाल्लेलं नाही आहे, तर आता काहीतरी खाऊया. आणि हे पण घरी असले की कसं सोबत खायला चांगलं वाटतंय, एकटं खायला मला आवडत पण नाही. आणि सानू पण कांदे पोहे खाणार आहे आता आमच्यासोबत. पटापट करूया, कारण भरपूर म्हणजे भरपूर भूक लागली आहे. असं वाटतंय की खाऊन पिऊन पडावं, पण नाही, हे पॉसिबल नाही होणार, कारण आम्ही काय करणार आता कांदे पोहे वगैरे खाणार. थोडा सानूची अजून थोडी शॉपिंग झाली, कारण सानू उद्या आपली कशी पिकनिकला चालली आहे, तर तिला थोडेफार जे काय टीचरनी सांगितलं ते वस्तू घ्यायचे आहेत, ते घेऊन मग परत आपल्याला जेवढी ऑर्डर आली आपल्या मसाल्याची तेवढे मसाले आपल्याला पॅकिंग करायला लागतील, कारण प्रत्येकाचा मसाला वेळेवरती त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. कधी कधी कुरिअर सर्व्हिसवाले काय करतात, खूप वेळानं लेट करतात, मग अजून लेट नको व्हावं म्हणून आम्ही टाइम टू टाइम सगळी गोष्टी करतोय.
आता मस्तपैकी आंघोळ झाले आणि आता नाश्ता करायला बसलोय. तर नाश्ताच बोलू शकते ना. स्नेहाने बनवले बघा कांदे पोहे आणि ते चहा, गुळाचा चहा. सानू तुझं झालं का ऊन?
खाऊन पण झालं आता.
सानू आणि लिचू तिथे बसले. स्नेहाच्या आजचा जो हे आहे ना कांदा पोहा, तो पण किती भारी बनते ना.
हम्म.
हम्म. या कांदे पोहे खायला. हम्म, छान मस्त. लिचू बघ कशी बसली. लिचू
<laughs> काय आला का पाय घालून
लिचू, अरे फुगली.
थंडी लागते. हा
हम्म. आणि घरामध्ये पसारा बघा, बाबा बाबा, म्हणजे हे झाला सर्व, आता गर्दी झाली.
हो सर, म्हणजे आपला मसाला झाला ठेवायचा आता खाऊन.
हा, तर आता आपण या ब्लॉगला इथपर्यंत एंड करूया. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता आपण इथपर्यंत या ब्लॉगला आपण एंड का करतो माहिती आहे का? कारण कसं आहे माहिती आहे का, ब्लॉग मोठा नाही झाला पाहिजे, जास्त आपले एकदम ओव्हर मोठे होतात
हो हो, तर तुम्ही पण कमेंट करून सांगू शकता की आपल्याला किती मिनिटाचा ब्लॉग बनवायला पाहिजे ना, आयडिया देऊ शकता आम्हाला.
पाहिजे. हा, एक आयडिया द्या तुम्ही आम्हाला का आपलं जे लाईफस्टाईल आता ब्लॉग आपण स्टार्ट करतोय आणि डेली तुम्हाला रेग्युलर एक ब्लॉग देतो आम्ही.
हम्म. आणि आम्ही काय दाखवायला पाहिजे हे पण कमेंट करून सांगा. एक आयडिया येते ना.
हा
आता कसं तुम्ही आम्ही नाही बघत कोणाचे ब्लॉग, तुम्ही इतर ब्लॉगरचे पण ब्लॉग बघत, तुम्हाला काय आवडते त्यांच्या ब्लॉगमध्ये, तुम्ही असं आम्हाला एक सजेशन देऊ शकता की तुम्ही असं करा, तुम्ही पण थोडं ऍड करा असं, तर आम्ही पण असं ट्राय करू शकतो.
हा हा सजेशन द्या. हा बरोबर, हा बरोबर. बसायचं आहे का?
बघा बस नाही इथे हातावरतीच बसायचं आहे बघा.
नाही हा. तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.